भरपूर आजारांवरती चालणारा बहुगुणी आणि रामबाण असा एक आज आपण डिंकाच्या लाडवाचा प्रकार बघणार आहे, जो लहानांपासून ते वयस्कर माणसांपर्यंत प्रत्येकाला अगदी हा लाडू खाता येणार आहे. रोज जर एक लाडू दुधाबरोबर खाल्ला तर सर्व आजार आपले दूर होतील, असे आज आपण लाडू तयार करणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. लाडूसाठी इथं आपण पहिल्यांदा ना जवस भाजायला घेणार आहे. जवस इथं आपण अर्धी वाटी एवढं घेतलेलं आहे. जवस भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मिडियमच ठेवून जवस तडतड उडेपर्यंत आपण चांगलं भाजून घेणार आहे. म्हणजे जवस आतपर्यंत भाजल्या जातं आणि त्याला एक छान असा खमंगपणा येतो. जवसाला बघा काही ठिकाणी आळसी असंही म्हणतात. त्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ई असल्यामुळे केसाची आरोग्य देखील चांगले राहते. तसेच शरीरातील कोलेस्ट्रॉल नियंत्रणात आणण्याचं काम जवस करते. त्यामध्ये भरपूर प्रमाणात असं फायबर पण असतं, त्यामुळे त्याच्यामधून भरपूर अशा आपल्याला जीवनसत्व मिळत असतात. त्यामुळे आपण लाडूमध्ये जवस घेतलेला आहे. आता जवससुद्धा आपलं छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण हळीव घेतलेली आहे. हळीव तर एकदम छान असते आपल्या शरीरासाठी. जेव्हा डिलिव्हरी बायका होतात ना त्यांना हळीवाची खीरसुद्धा सकाळ सकाळी दिली जाते. कंबर ज्या बायकांची दुखते ना त्यांना दुधामध्ये हळीवाची खीर पण बनवून देतात. त्यामुळे आपण इथं हळीवाचा पण समावेश केलेला आहे. हळीवामध्ये लोह, कॅल्शियम व जीवनसत्व क आहे. शरीरातील हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढण्यास मदत होते. तसेच बी कॉम्प्लेक्स असल्यामुळे केस गळतीवरती सुद्धा त्याचा रामबाण असा उपाय आहे. त्यामुळे आपण ना हळीव लाडूमध्ये याचा समावेश केलेला आहे. आता आपले हळीवसुद्धा छान अशी भाजलेले आहे. बघा, आपण गॅसची फ्लेम मिडियमच ठेवून हळीवसुद्धा छान अशी भाजून घेतलेली आहे. तीळसुद्धा इथं आपण अर्धी वाटी भाजायला घेतलेला आहे. तीळसुद्धा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. मिडियमच फ्लेमवरती खमंग असा आपण ना त्याला एक छान असा वास येईपर्यंत तीळ भाजून घेणार आहे. त्यामुळे तीळ पण छान असं भाजणार आहे. तिळामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असल्यामुळे सांधेदुखी म्हणा, हाडांचे बरेच त्रास ना तिळामुळे कमी होतात. त्यामुळे लाडूमध्ये आपण त्याचा समावेश केलेला आहे. इथं बघा तीळसुद्धा असं तडतड उडेपर्यंत आपण चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे तिळाला. अर्धी वाटी इथं आपण मगजबी पण घेतलेले आहेत. मगजबी भाजण्यासाठी सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे आणि मिडियमच फ्लेमवरती भाजून घेणार आहे. मगजबी भाजल्यानंतर बघा थोडीशी फुगून येतात, तोपर्यंतच आपण भाजून घेणार आहे. आणि मगजबीमध्ये पण कसं असतं, प्रोटीनची मात्रा भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे नखाची आणि केसाची ग्रोथ ना चांगली वाढते आणि भरपूर प्रमाणात मिनरल्स असल्यामुळे शरीरातील ॲसिडिटीचे पण प्रमाण कमी होते आणि गरोदर बायकांसाठी तर ते फायदेशीरच असते. त्यामुळे इथं आपण लाडूमध्ये ना मगजबीचा सुद्धा समावेश केलेला आहे. मगजबी पण आता भाजत आलेले आहेत बघा. भाजल्यानंतर बघू शकता असे थोडेसे ना ते फुगले जातात, तोपर्यंतच आपल्याला मगजबी भाजून घ्यायचे आहे. आता त्याच कढईमध्ये ना आता आपण फुल एक चमचा आपण ना तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम लोच ठेवणार आहे आणि लो फ्लेमवरती डिंक आपल्याला तुपामध्ये चांगला तळून घ्यायचा आहे. तुपामध्ये मात्र डिंक चांगला तळून घ्यायचा गॅसची फ्लेम लो ठेवून 3 ते 4 मिनिट त्याला एक थोडासा गुलाबी कलर येईपर्यंत. डिंक चांगला तळला तरच मग तो लाडूमध्ये खाण्यासाठी छान लागतो, नाहीतर मग जर थोडा आपण मिडियम गॅसवरती जर तळून घेतला ना तर लाडू खाताना दाताला चिटकतात. त्यामुळे लो फ्लेमवरतीच इथं आपण 3-4 मिनिट गुलाबी कलर येईपर्यंत ना डिंक चांगला तळून घेणार आहे. तळलेला डिंक खाल्ल्याने मासिक पाळी नियंत्रणात येते. बाळातणीसाठी तर बहुगुणी आणि रामबाण असा हा डिंक आहे. शरीरातील ना थकवासुद्धा दूर होतो. त्यामुळे डिलेवरी झाल्यानंतर बायकांना बघा डिंकाचे लाडूसुद्धा दिले जातात, कारण ना डिलेवरी झाल्यावर जास्त प्रमाणात बायकांना कंबरदुखी होते, त्यामुळे त्यांना डिंकाचे लाडूसुद्धा दिले जातात. इथं बघा डिंक पण छान असा तळलाय. तळल्यानंतर एक त्याला थोडासा असा गुलाबी कलर येतो, मग डिंक आपण इथं आता काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये ना आपण अर्धा चमचा एवढा तूप घेतलेला आहे. तूप थोडंसं गरम करून घेणार आहे. इथं आपण थोडेसे गार्निशिंगसाठी ना पिस्ता घेतलेला आहे आणि काजू आणि बदामाचे जे काप आहेत ना तेच आपण तुपामध्ये थोडेसे फ्राय करून घेणार आहे. आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच 1-2 मिनिट ना काजू बदाम ना फ्राय करून घ्यायचा आहे. त्याला एक ब्राऊन कलर येईपर्यंत. काजूमध्ये आणि बदामामध्ये यांच्यामध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं. स्त्रियांच्या आरोग्यासाठी तर भरपूर असं बेनिफिट आहे, भरपूर प्रमाणात प्रोटीनसुद्धा आहे त्यामध्ये. आणि काजूमध्ये विशेषतः त्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, सोडियम आहे, पोटॅशियम आहे, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फायबर असे भरपूर असे पोषक तत्व काजूमध्ये आहेत. आणि बदामामध्ये फायबर, व्हिटॅमिन, कॅल्शियम, मॅग्नेशियम असे पोषक तत्व असतात. त्यामुळे ना हृदयाचे आजारसुद्धा भरपूर प्रमाणात कमी होतात आणि मेंदूसाठी तर बदाम भरपूर असं महत्त्वाचं आहे. त्यामुळे इथं आपण काजू आणि बदामाचा समावेश केलेला आहे लाडूमध्ये. ते सुद्धा आपण थोडेसे आता ब्राऊन कलर येईपर्यंत ना भाजून घेतलेला आहे. असं आपल्याला भाजायचं. अर्धी वाटी ना इथं आपण खोबरं किसून घेतलं होतं, ते आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. भाजताना आपल्याला लो फ्लेमवरतीच खोबरं भाजून घ्यायचं, म्हणजे 1.5 मिनिट एवढं आपण भाजून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, कुरकुरीत असं खोबरं होतं, त्यामुळे लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आणि छान पण लागतं खाताना लाडूमध्ये. आणि बाळातणीसाठी तर खूप बहुगुणी असं हे खोबरं आहे. लाडूला थोडासा तेलकटपणा येतो आणि लाडू चविष्ट होतात आणि स्त्रियांचे तर सौंदर्य वाढतच असते खोबऱ्यामुळे. त्यामुळे इथं आपण लाडूमध्ये ना खोबऱ्याचा सुद्धा समावेश केलेला आहे. आता बघा थोडासा इथं खोबऱ्याला पण ब्राऊन कलर आलेला आहे आणि छान असं भाजलेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये एक कुरकुरीतपणा आलेला आहे. आता आपण खोबरं काढून घेऊया. एक चमचा एवढे आपण खसखस घेतलेले आहे. खसखस आता आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस भाजताना ना गॅसची फ्लेम लो ठेवूनच भाजायची. जर आपण थोडीशी जर फ्लेम वाढवली ना तर खसखस लगेच करपते, त्यामुळे इथं आपण लो फ्लेमवरतीच खसखस थोडीशी ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहे. इथं बघा छान अशी खसखस भाजल्यानंतर आता आपण खसखस काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आता आपण ना जो खजूर चिकट आहे ना तो गरम केल्यामुळे काय होतं, थोडासा पातळ होतो, त्यामुळे आपण त्याला गरम करून घेणार आहे. त्यामध्ये अर्धा चमचा एवढं तूप घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला थोडंसं खजूर भाजताना ना लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती त्याला आता आपण पातळ करून घेतोय. असं पातळ खजूर करून घेतला की आपल्याला म्हणजे लाडूमध्ये मिक्स करता येते, ड्रायफ्रूट संग ना हे मिक्स करता येतो. त्यामुळे असा थोडासा गॅसची फ्लेम लो ठेवून आपण त्याला पातळ करून घेणार आहे. खजूर खाण्याचे सुद्धा भरपूर असे आपल्या शरीरासाठी त्याचे फायदे आहेत. खजूर खाल्ल्यामुळे शरीरामध्ये ना फायबर, कॅल्शियम, पोटॅशियम असे त्याच्यामध्ये जे पोषक तत्व असतात ना ते आपल्याला भेटतात. आणि आमुष्यापोटी जर आपण खजूर खाल्ला ना शरीरामध्ये रक्ताची जी कमी असते ना ती भरून काढण्यास मदत होते. त्यामुळे आमुष्यापोटी खजूर खायचा आणि पचनशक्ती पण आपली सुधारते. त्यामुळे खजूर हा महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण ना त्याचासुद्धा समावेश लाडूमध्ये केलेला आहे. इथं बघा आपण गॅसची फ्लेम लो ठेवून एक 2 ते 3 मिनिट ना असा पातळ करून घेतलेला आहे. आता आपल्याला तो थंड करून घ्यायचा आहे. तीळ, जवस आणि हळीव जी आपण भाजून घेतली होती ना त्याची एक आपल्याला आता जाडसर अशी पावडर बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथं आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घालून आपण जाडसर अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. इथं बघू शकता अशी आपण जाडसर अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. पावडर जी आपण जाडसर अशी बारीक करून घेतली होती ना ती बाजूला सरकावून घेतली आणि जो डिंक आपण तळून घेतलेला आहे ना ते त्याची एक जाडसर अशी आपल्याला पूड तयार करायची आहे. त्यासाठी मी इथं मॅशर घेतलेला आहे. मॅशर नसेल तर पेला घेतला तरी चालेल. आणि त्याची एक अशी जाडसर पूड डिंकाची करायची, म्हणजे लाडू खाताना ना डिंकसुद्धा थोडासा जाडसर असला की लाडू खायला पण छान लागतो. त्यामुळे इथं आपण जाडसर अशी पूड करून घेतली. नंतर जे आपण मगज बी भाजून घेतलेले आहेत आणि काजू बदाम थोडेसे तुपामध्ये फ्राय करून घेतले ना आणि थोडासा पिस्ता, ते सर्व मिश्रण आता आपण एकत्र हाताने चांगलं करून घ्यायचं. मिश्रण एकत्र झाल्यानंतर मग इथं आपण जे खोबरं भाजून घेतलेलं आहे ना ते आता कुरकुरीत झालेलं आहे. थोडंसं हाताने त्याला चुरून घ्यायचं आणि नंतर मग त्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं.
नंतर इथं आपण जी खजूर गरम करून घेतली होती ना ती थंड करून घेतलेली आहे, ती सुद्धा ह्या मिश्रणामध्ये घालून हाताने आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले लाडू तयार होतील. खजूर ना चिकट असल्यामुळे तो लगेच मिश्रणामध्ये मिक्स होतो. 2 ते 3 मिनिट आपण मिश्रण चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. नंतर मग त्यामध्ये फ्लेवरसाठी इथं आपण 1 चमचा एवढी ना विलायची पावडर घालत आहे. छान फ्लेवर येतो विलायची पावडरीचा. नंतर जी खसखस भाजून घेतली होती ना त्यातली निम्मी खसखस आपण लाडूमध्ये घालत आहे आणि वरती गार्निशिंगसाठी थोडीशी मी ठेवून घेतलेली आहे. हातामध्ये मिश्रण घेऊन आता आपण त्याचा एक लाडू तयार करून घेत आहे. लाडू तयार करताना बारीक मोठे आपल्या आवडीनुसार लाडू तयार करायचे आहे. इथं बघा मी लिंबापेक्षा थोडासा असा मोठा लाडू तयार करून घेतलेला आहे. जर हेच लाडू आपण वयस्कर माणसांसाठी जर बनवत असाल तर हे आपण ह्यामध्ये ड्रायफ्रूट घालताना ना थोडंसं जाडसर असं ड्रायफ्रूट घातलेलं आहे. तुम्ही त्याची बुकटी तयार करा आणि मगच त्याचे लाडू तयार करा, म्हणजे त्यांनाही ते लाडू खाता येतील. आता इथं आपण कसकशीमध्ये लाडू घोळवून घेतलेला आहे. असा कसकशीमध्ये चांगला लाडू घोळवून घ्यायचा, दिसायलाही सुंदर दिसतो आणि तो खाताना पण त्याची चव खूप छान येते कसकशी संग लाडू खाताना. सर्व लाडू आपले तयार झालेले आहेत. लहानांपासून ते अगदी वयस्कर माणसांपर्यंत अगदी सगळेजण हे लाडू खाऊ शकतात. रोज सकाळी जर तुम्ही एक ग्लास दुधाबरोबर एक जर लाडू खाचाल ना तर सगळे आजार अगदी दूर पळून जातील, अशी या लाडवामध्ये ताकद आहे. त्यामुळे पावसाळ्यामध्ये नक्कीच हे लाडू तुम्ही तयार करून खावा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.